सुधाकर घारे कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार व्हावेत, कार्यकर्त्यांचे तिरूपती बालाजीला साकडे. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार व्हावेत असे साकडे कार्यकर्त्यांनी तिरूपती बालाजीला घातले आहे. दोन हजार चोवीस मध्ये होणारी विधानसभेची निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी सुधाकर घारे यांनी केली असून सुमारे बाराशे कार्यकर्त्यांना घेऊन सुधाकर घारे नऊ ऑगस्टला दरवर्षीप्रमाणे तिरुपती दर्शनासाठी गेले होते. यावेळी आपला नेता आमदार व्हावा असे साकडे कार्यकर्त्यांकडून घालण्यात आले. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी सालाबादप्रमाणे कार्यकर्त्यांची फौज सर्वात श्रीमंत देवस्थान आणि प्रत्येकाच्या मनात दर्शन घेण्यासाठी आतुरता असणाऱ्या तिरुपती बालाजीला नेली होती. कोणतेही पद नसताना कर्जत खालापूर मतदारसंघ सुजलाम सुफलाम करण्यासाठी धडपडत असणारा सुधाकर घारे यांच्यासारखा प्रतिनिधी विधानसभेत गेला पाहिजे असे साकडे कार्यकर्त्यांनी घातले आहे. सुधाकर घारे वीस वर्षापासून कार्यकर्त्यांना तिरुपती बालाजीची ट्रिप घडवतात. मधुकर घारे यांच्या माध्यमातून पंचवीस ते तीस कार्यकर्त्यांना घेऊन सुरू झालेल्या या ट्रिपची संख्या आता बाराशेवर पोहोचली आहे. या ट्रिपमध्ये सर्व सुविधा कार्यकर्त्यांना मिळतात की नाही याची काळजी सुधाकर घारे आणि मधुकर घारे घेत होते. सुधाकर घारे कार्यकर्त्यांच्या सोबत पाच दिवस असल्याने कार्यकर्त्यांना वेगळी एनर्जी मिळत होती. तर कर्जत खालापुरात असा नेता झाला नसल्याची चर्चा मतदारसंघात सुरू आहे. सुधाकर घारे कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार व्हावेत असे साकडे कार्यकर्त्यांनी तिरुपती बालाजीला घातले आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.